दिनांक 1 जून 2025 रोजी ग्रीन धुळे वृक्ष टीमच्या माध्यमातून चांडक फार्म, गोंदूर रोड, dhule येथे आयोजित सीडबॉल निर्मिती कार्यशाळेला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या कार्यशाळेत सहभागी पर्यावरणप्रेमी नागरिकांनी केवळ उत्साहाने सहभागच घेतला नाही, तर तब्बल 15 ते 20 हजार सीडबॉल तयार करून एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला. सकाळी 8:30 वाजेपासून सुरू झालेली ही कार्यशाळा दुपारी 12 वाजेपर्यंत चालली. या वेळेत लहान मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंतच्या नागरिकांनी एकत्र येत सीडबॉल बनविण्याच्या कामात सक्रिय योगदान दिलं. ग्रीन धुळे वृक्ष टीमच्या सदस्यांनी सीडबॉल बनविण्याची प्रक्रिया अत्यंत सोप्या पद्धतीने समजावून सांगितली. कार्यशाळेच्या सुरुवातीला टीमच्या सदस्यांनी सीडबॉलचं पर्यावरणीय महत्त्व विशद केलं. वृक्षारोपणाची गरज आणि सीडबॉलच्या माध्यमातून ते कसे अधिक प्रभावीपणे करता येते याबद्दल मार्गदर्शन केलं. मातीची निवड, ती मळण्याची पद्धत आणि बियाणे टाकून सीडबॉलला योग्य आकार देण्याचं प्रशिक्षण तज्ज्ञांनी दिलं. उपस्थितांना लहान गटांमध्ये विभागून प्रत्यक्ष सीडबॉल बनविण्याचा अनुभव देण्यात आला. प्रत्येकाने मोठ्या लगबगीने आणि आनंदाने मातीमध्ये बियाणे मिसळून छोटे छोटे गोळे तयार केले. या सामूहिक प्रयत्नांमुळे काही तासातच 10,000 सीडबॉलचा लक्षणीय आकडा पार पडला. या उपक्रमात विविध प्रकारच्या स्थानिक प्रजातींच्या बियाण्यांचा वापर करण्यात आला, जेणेकरून तयार होणारी रोपे त्या भागातील नैसर्गिक वातावरणात सहजपणे रुजतील आणि वाढतील. कार्यशाळेत तयार झालेले हे सीडबॉल आता पावसाळ्याच्या सुरुवातीला विविध ठिकाणी टाकले जाणार आहेत, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण होण्यास मदत होईल. ग्रीन धुळे वृक्ष टीमच्या या यशस्वी उपक्रमाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. टीमच्या सदस्यांनी सांगितलं की नागरिकांचा मिळालेला प्रतिसाद खूपच उत्साहवर्धक आहे आणि भविष्यातही पर्यावरण संवर्धनासाठी अशाच प्रकारचे उपक्रम राबविले जातील. चांडक फार्मच्या निसर्गरम्य वातावरणात झालेल्या या कार्यशाळेमुळे नागरिकांना एक वेगळा अनुभव मिळाला आणि पर्यावरणासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा मिळाली, असं मत सहभागी नागरिकांनी व्यक्त केलं. 15 ते 20 हजार सीडबॉलच्या निर्मितीमुळे ग्रीन धुळे वृक्ष टीमने वृक्षारोपणाच्या दिशेनं एक मोठं पाऊल उचललं आहे. इतक्या मोठ्या संख्येने नागरिकांचा सहभाग हे निश्चितच प्रेरणादायी आहे. या कार्यक्रमात dhule शहरातील सर्व स्तरातील वृक्षप्रेमींनी सहभाग नोंदवीत शहराला सुंदर व हिरवं करण्यासाठी चांगला संदेश दिला. त्यामुळे ग्रीन धुळे वृक्ष टीमचं सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच शहरातील जास्तीत जास्त नागरिकांनी या अभियानात सहभाग नोंदविण्याचं आवाहन ग्रीन धुळे वृक्ष टीमकडून करण्यात आलं आहे.
सुरू करायचं. आज 1 जून रोजी ठरवल्याप्रमाणे आपण सीड बॉल मेकिंग हा जो प्रोग्राम घेतला, त्या प्रोग्राममध्ये साधारणतः 25,000 सीड बॉल आपण आता तयार केलेले आहेत. येत्या काही दिवसामध्ये अजून सीड बॉल आपण तयार करू आणि सीड बॉल टाकण्याचा कार्यक्रम फॉरेस्ट एरियामध्ये आपल्याला पुढं 8 जून रोजी घ्यायचा आहे. लळिंग कुरणाच्या लळिंग घाट चढल्यानंतर साधारणतः 500 फुटावरती पूर्वेकडच्या बाजूला मोठं मैदान आहे 2000-3000 एकराचं. त्या ठिकाणी हे सीडबॉल लावण्याचं किंवा टाकण्याचा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण जे आता उपस्थित राहिलात त्याच्यापेक्षा जास्त संख्येने आपल्याला उपस्थित राहून तो कार्यक्रम आपल्याला सक्सेसफुल करायचा आहे. गेल्या वर्षी आपण लळिंग कोरणात आणि डॉक्टर वानखेडकरांच्या शेताजवळ असलेल्या टेकडीवरती मोठ्या प्रमाणावरती आपण हा कार्यक्रम घेतला. त्याचा रिझल्ट पण आपण यावर्षी बघू आणि यावर्षी नवीन सीडबॉल टाकू. असं प्रत्येक वर्षी आपण काही ना काही ॲडिशन करत राहिलो तर आपल्याला आपला जो परिसर आहे, dhule ग्रीनचा जो उद्देश आहे तो साध्य व्हायला आपल्याला नक्कीच मदत मिळेल.